Good morning friends, welcome back to our channel. तर आज संडे आहे. संडे असल्यामुळे थोडं आम्ही म्हटलं Dmart मध्ये खरेदी करायची होती आणि विहानला इथं कॅप घालायची नाही आहे, तर त्याच्यासाठी मग आम्ही आलो आहोत. आणि इथं Zudio मध्ये जायचं होतं, पण Zudio आता अकराला ओपन होतं, तर मग आम्ही इथं बाहेर थोडं थांबलो आहे. त्याच्यानंतर आम्ही आता इथं कर्वेनगरच्या Dmart मध्ये आल्यामुळे इथं आता कर्वेनगरच्या Dmart मध्ये आपण जाऊ आणि थोडीशी शॉपिंग करू आणि विहानला थोडंसं फिरवू. डेली डेली तो घरीच असल्यामुळे कंटाळतो, त्याच्यासाठी मग आम्ही आज त्याला बाहेर घेऊन आलो. तर बघू मग आजचा दिवस कसा जातो. आणि मेन म्हणजे आज विहानला एट मंथ कंप्लीट होत आहे, तर त्याला नाईन मंथ स्टार्ट होतील उद्यापासून. तर हॅपी एट मंथ्स विहान. हे बिलू. हां. आणि तो बाहेर आला की असं स्वतःमध्ये बिझी होऊन जातो. आणि पुण्याला आल्यापासून त्याला फर्स्ट टाइम आज बाईकवरून घेऊन आलो आहोत आणि तो अगदी पप्पांची त्याच्या बॅग धरून बसला होता. हे विहान. तर म्हटलं Zudio ओपन होईपर्यंत म्हटलं अगोदर आपण Dmart मध्ये जाऊ. Dmart ची थोडीशी खरेदी आहे ती करू, जास्त का नाही, थोडीच आहे. मॉर्निंगला मी रेडी होऊन जे मला काही Dmart मध्ये घ्यायचं होतं त्याची मी ऑलरेडी लिस्ट बनवत होते, कारण मग Dmart मध्ये नको मी जे घ्यायचं असतं ते राहतं बाजूलाच आणि आपण नको त्या वस्तू घेतो अगोदर. त्याच्यासाठी मग मी एक लिस्ट बनवली, त्या लिस्टनुसार मी घेत गेले. तर आता आम्ही चाललोय थोडं वरच्या सेक्शनला आणि ते विहान इकडे तिकडं ॲज युजल नेहमीप्रमाणे तो इकडे तिकडे बघण्यात बिझी आहे. हे विहान, हे शोना.
मग काय करते?
आणि इथं हे टॉप जीन्स असे खूप छान आहेत. आणि इथं साहेबांचा मूड ऑफ झालेला आहे. इथं विहानला शूज बघतोय मी आणि तो शूज असे हे करून बघतोय. विहान दे मला, दे मला, मला घेऊ दे, दे मला. हवाय का तुला? हवाय नाही, मला हवाय ते. घे घे. हम्म. नाही, मस्त असे विहानला मी शूज घातलेले आहेत आणि त्याचं लक्ष पूर्ण होतं की शूजकडेच.
यायला लागेल का? तुला घालायचं? तुला घालायचं का? थांब एक मिनिट घालू. एक मिनिट.
विहान घालू दे ना पिल्लू, तुझ्या हातामध्येच हवं का तुला? काय झालं रडायला? हवंय का तुला? थांब घालून बघू दे, घालून बघू दे.
घे घे.
<laughs> काय विहान तू, <laughs> तुला घालू दे ना तुला.
पाहिजे पाहिजे.
हे विहान.
डोकं आपटून येतो.
हे सोना विहान काय बघतोय खालती?
विहान हे बघ, हे बघ.
<laughs> हा चल, काय बघतोय तू? चल चल चल. विहान काय हवंय तुला? हवंय का ते? हवंय का? काय करतात डॅडू? बघतायत तुला काय घ्यायचं. विहान.
विहान गाडी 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 गाडी.
आणि आम्ही Dmart खरेदी करून आलो होतो Zudio मध्ये. तर मला ना विहानसाठी ड्रेस घ्यायचे होते, तर मग मी ड्रेस घ्यायसाठी विहानला बघत होते इथं. आणि लहान मुलांचं कलेक्शन खूप छान असतं तसं Zudio मध्ये.
विहान, ए विहू, विहू, ए विहान, टिंग टिंग.
हाय हाय हाय. आणि ह्या वेळेला विहानने बिलकुल पण बाहेर गेल्यावर त्रास दिला नाही. अगदी शहाण्या मुलासारखा तो जिकडं फिरवेन तिकडं गप्प फिरत होता. इथे ना लहान मुलांचं कलेक्शन खूपच छान होतं, अगदी म्हणजे बघितल्या बघितल्या आवडेल असं होतं. तर स्पेशल लस्सी आणि पृथ्वीची पावभाजी खायसाठी आलोय. आणि इथं विहान झोपला आहे, पण पावभाजीला अजून पंधरा मिनिटं आहेत, तर तोपर्यंत आम्ही लस्सी ऑर्डर करतो.
बसायला होतं ना,
कशी आहे लस्सी?
एकदम छान, मस्त
आवडली?
मस्त आहे. आवड.
आता इथं ना मी लस्सी जवळजवळ मला वाटतं एक वर्षानंतरच पित आहे, कारण आता बाळाला खोकला वगैरे होऊ नये त्याच्यासाठी मग मी पिलीच नव्हती. पण आज थोडं बाहेर आल्यामुळे म्हटलं आता सवय करू. आणि इथं पावभाजी पण तेच आहे सेम, ब एक वर्षानंतरच मी पावभाजी पण खाल्ली आहे.
बघू.
ते स्पून वगैरे घेऊन तयार आहे. हा, तुझ्या इकडनं करायला पाहिजे होतं बघ.
कशी आहे पावभाजी?
हम्म?
आवडली का?
छान आहे. तर आम्ही रेडी झालो होतो engagementla जायला, पण खूप जोराचा पाऊस आल्यामुळे आम्ही कॅन्सल केलं ते, कारण रिक्षा पण कॅन्सल होत होती, ऑटो पण होत नाही आहे बुक, त्यामुळे आणि गाडीवरून विहानला घेऊन मग जाता येणार नाही. त्यामुळे बघू आता पाऊस जर थांबला तर आम्ही जाऊ, नाही तर मग कॅन्सलच आहे. आणि आता आम्ही मस्त असं वरती टेरेसवरून पाऊस एन्जॉय करतोय. हां रियान, हा का हा का हो. आणि हे पावसाचं पण असंच असतं, नेमकं आपल्याला कुठं बाहेर जायचं असतं तेव्हाच नेमका पाऊस येतो.
आणि थोडा वेळ आम्ही टेरेसवर थांबलो, बघू पाऊस कमी होतो का, पण पाऊस कमी हो झालाच नाही, उलट वाढला. त्यामुळे मग शेवटी आम्ही कॅन्सलच केलं जायचं, कारण मग नको म्हटलं भिजत जायला, परत विहान आजारी वगैरे पडायचा. तर हा होता आमचा संडेचा दिवस. तर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन एका छान व्लॉगमध्ये नेक्स्ट.